लडकतवाडी परिसरातील या प्राथमिक शाळेमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं असेल, बालिका दिनाच्या निमित्तानं असेल, या प्राथमिक शाळेमध्ये विविध उपक्रम परिसरातील विविध सहकारी मित्रांनी, बंधू भगिनींनी या ठिकाणी आयोजित केलेले आहेत आणि त्यानिमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. सरांनी या ठिकाणी प्रास्ताविक करत असताना वेगवेगळे काही उपक्रम आहेत तेही सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. राहू पी एस सीच्या वतीने या ठिकाणी सगळ्या मुलांची आरोग्य तपासणी या ठिकाणी होणार आहे याचा निश्चितपणानं आनंद आहे. आमच्या सारिकाताई भुजबळ असतील, भरतभाऊ असतील, रमेश लडकत असतील आणि बाकीचे सगळे सहकारी बंधू आणि भगिनी, गायकवाडताई देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. सारिकाताईंच्या बरोबर आमच्या अनेक भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. राहूच्या आरोग्य विभागाचा स्टाफ आणखी दुसरीकडचा आहे का, का फक्त राहू आहे? राहूचा सगळेच डॉक्टर बंधू भगिनी, त्यांचे सगळे सहकारी कर्मचारी वृंद, या शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांचे सगळे शिक्षक सहकारी कर्मचारी वृंद हे सगळेजण या निमित्तानं उपस्थित आहेत. खरं तर आपण ज्या ज्या व्यक्तींचं योगदान आपल्या या भारत देशासाठी असेल, आपल्या राज्यासाठी असेल, अशा व्यक्तींच्या स्मृती जागृत करण्याच्या निमित्तानं त्यांच्या जयंती असतील, पुण्यतिथी असतील, ह्या विविध उपक्रमांना आपण साजरा करतो. बालिका दिनाचं देखील त्या निमित्तानं विशेष असं महत्त्व आहे. आणि अगोदर या ठिकाणी माहिती देत असताना सरांनी सांगितलं की विविध महापुरुषांच्या वेशभूषा या ठिकाणी करून विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या कलागुणांना वाव या ठिकाणी दिलेला आहे. वक्तृत्व स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, बाकीच्या देखील वेगवेगळ्या कलागुणांना वाव देणारं व्यासपीठ म्हणून आपण प्राथमिक शाळांकडे पाहतो. मी पंचायत समितीला सभापती असताना शैक्षणिक विभाग असेल किंवा आरोग्य विभाग असेल यांना जास्तीची ताकद कशी मिळेल, वेगवेगळे विषय त्या ठिकाणी कसे अभ्यासले जातील, यांना जास्तीचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी कसं दिलं जाईल याच्यावरती जास्तीचा फोकस ठेवून पंचायत समितीमध्ये मी त्या कालावधीमध्ये काम करत होतो. सर, मी पंचायत समितीला सभापती असतानाच इंग्रजीच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी पुढे आल्या, सेमी इंग्रजी आपण ज्याला म्हणतो, ते सुरू करण्यासाठी सुरुवातीला एकच शाळा आपल्या तालुक्यामध्ये ती त्या शाळेमध्ये ते सुरू होतं. या विभागाच्या खासदार आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून आपण जास्तीच्या शाळांना तशा पद्धतीची सुविधा व आपला मुलगा जर कुठे पुढे गेला, वेगवेगळ्या फॅकल्टीमध्ये तो शिकत असताना त्याला अडचणी येता उपयोगाची नाहीत. आता तर आपण पाहतो की मुलगा जन्मला की दोन तीन वर्षामध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये त्याला घालतात आणि बऱ्याचदा अशा अडचणी येतात की निम्म्या मुलांना ते समजतं, निम्म्यांना समजत नाही. त्यापेक्षा प्राथमिक शाळेमध्ये जर सेमी इंग्लिश त्या ठिकाणी असेल तर निश्चितपणानं मुलाचा बेस दोन्ही बाजूने पक्का होतो.